आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, जे काही या पाठीमागचे दोन व्हिडिओ आहेत तर ते बऱ्यापैकी आशाताईंनी बघितलेले आहेत, परंतु अजूनही बऱ्याच आशाताई आहेत की त्यांना ते दोन व्हिडिओ बघितलेले नाहीत. तर ज्या आशाताईंपर्यंत ते दोन व्हिडिओ पोहोचलेले आहेत तर त्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी त्यांच्या ज्या काही पी एस सीच्या इतर मैत्रिणी वगैरे असतील तर त्यांच्यापर्यंत त्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, कारण की त्या कारण की सर्व आशाताईंसाठी या डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये उपयुक्त असणारी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती की जी गुगलवरून मी किंवा वेगवेगळे जी काही आपली ट्रेनिंगची पुस्तके वगैरे असतील तर त्यातील त्यातील काही गोष्टी लक्षात घेऊन हे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते दोन व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा आणि हा देखील व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त स्क्रीनशॉट मारू नका कारण की माझ्या मोबाईलची क्लिअरिटी कमी आहे. तर चला तर मग ज्या कारणासाठी आपण आपला आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत तर तो व्हिडिओ पाहूयात. तर बघा, प्रश्न क्रमांक सात, पूरक आहारासाठीचे सात संदेश. तर पहिला संदेश बघा, संतुलित आहाराला पूरक, म्हणजे पूरक आहार कशा प्रकारे असावं तर याचे हे सात संदेश आहेत. यापेक्षा वेगळं उत्तर देखील तुमच्यापैकी बऱ्याच आशाताईंचं असू शकतं, असं असलं तरी ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मला जी जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीवरती आधारित मी याचं उत्तर लिहिलेलं आहे. तर बघा, सप्लिमेंट्स हे तुमच्या मुख्य संतुलित आहाराची जागा घेऊ शकत नाही, ते फक्त आवश्यक पोषक तत्वे कमी पडल्यास मदत करतात. आता पुढचं बघा, गरज ओळखा. तुमची गरज, उदाहरणार्थ गरोदरपण, वय, व्यायाम, शाकाहार, वैद्यकीय स्थिती ओळखून त्यानुसार सप्लिमेंट निवडा. प्र प्रत्येकजण सप्लिमेंटला सारखेच सारखेच नसतात, म्हणजे प्रत्येकाला जे काही पूरक आहार आहे तर तो सारख्याच प्रमाणात लागत नाही. समजा जर हे पूरक आहाराचं उत्तर तुम्ही लहान बाळाला संबोधून घेत असाल तर याचं उत्तर वेगळं देखील येऊ शकतं. तर ते तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर बघा, डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा. कोणतेही सप्लिमेंट सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा आहार तज्ज्ञांचा सल्ला घ्या, जेणेकरून शरीराला योग्य प्रमाणात आणि योग्य सप्लिमेंट मिळेल. आवश्यक पोषक तत्वे, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम हे तर सेमच आहे की जरी लहान बाळ असो किंवा काय असो तर त्याला जे काही आपण पूरक आहार देत आहो आ असू तर त्यामध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, लोह, omega three, B vitamins, magnesium यांसारखे महत्त्वाची पोषक तत्वांची कमतरता भरून काढण्यासाठी हा पूरक आहार असणं आवश्यक आहे. तर आहारातून पोषण, फळे, भाज्या, कडधान्य, सुकामेवा, काजू, बदाम आणि संपूर्ण धान्य यांसारख्या नैसर्गिक पदार्थांमधून अधिकाधिक पोषक तत्वे मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, गुणवत्ता तपासा. उच्च दर्जाची शुद्ध आणि तृतीय पक्ष म्हणजे थर्ड पार्टी चाचणी केलेले सप्लिमेंट्स निवडा, कारण उद्योगावर औषधांइतके कठोर नियम नसतात. जीवनशैली आणि आरोग्य. सप्लिमेंट्स तुमच्या एकूण निरोगी जीवनशैलीचा, संतुलित आहार, व्यायाम, पुरेशी झोपचा भाग असावेत. तर या व्यतिरिक्त देखील याचं उत्तर असू शकतं, तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर त्यानंतरचा बघा, त्या पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे सविस्तर उत्तरे द्या. तर प्रश्न बघा, क्षयरोग आजाराची लक्षणे, उपचार आणि माहिती. तर हे तर आपल्याला माहिती आहे की क्षयरोगाची लक्षणे वगैरे कुठले आहेत किंवा मग त्यावरती उपचार वगैरे कशा प्रकारे घ्यायचे, तर तेच मी परत एकदा सांगते तुम्हाला. तर क्षयरोगाची नेमकी, क्षयरोगालाच आपण टी बी असं देखील म्हणतो, तर त्याची लक्षणे बघा. दीर्घकाळ खोकला म्हणजे समजा दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ खोकला की ज्यात रक्त किंवा स्फुटम येऊ शकतो, तर अशा प्रकारचा खोकला. ताप आणि घाम म्हणजे सतत ताप येणे, विशेषतः रात्रीच्या वेळी जर जास्त घाम येत असेल त्याला नाईट स्वेट्स असे म्हणतो, तर हे देखील याचं एक मुख्य लक्षण आहे. वजन कमी होणे, कोणतेही कारण नसताना जर वजन घटत असेल किंवा थकवा, खूप अशक्तपणा आणि थकवा जाणवत असेल किंवा छाती दुखणे, छाती दुखू शकते, भूक न लागणे, भूक मंदावते, तर जास्त करून दोन आठवड्यांपेक्षा जास्त खोकला, रात्री घाम येणे, कमी वजन होणे, थकवा आणि भूक न लागणे. तर ही क्षयरोगाची मुख्य लक्षणे आपल्याला माहीत आहेत, आपली तोंडपाठ आहेत, तरी देखील ही लक्षणं तुम्ही पाहून घ्या. आणि त्यानंतर त्यावरील त्यावरील बघा, त्यावरील काय आहे तर क्षयरोग किंवा टी बी उपचार, प्रतिजैविके, अँटीबायोटिक्स. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अनेक औषधे एकत्रित किमान सहा महिने घ्यावी लागतात, जसे की रायफामपिन रायफामपिन्सिन किमान सहा महिने घ्यावे लागतात, जसे की रायफामपिन्सिन, आयसोनिॲसिड आयसोनिॲझिड, पायरा बघा जसे की रायफाम मपिन्सिन, आयसोनिआझिड, पायराझिनाइड आणि इथॅम्बुटॉल. तर हे वाचण्यात थोडंसं माझं अडखळलेलं आहे, कारण व्यवस्थित मला ते दिसलेलं नाही. तर त्यानंतर बघा, उपचाराचा कालावधी साधारणपणे सुरुवातीचे दोन महिने दोन ते तीन औषधे आणि नंतर चार महिने दोन औषधे आयसोनिझाईड आणि रॅफॅम्बिन दिली जातात, ज्यामुळे रुग्ण पूर्णपणे बरा होतो. तर बघा, सुप्त क्षयरोग म्हणजे काही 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 जे क्षयरोग असतात ते सुप्त प्रमाणात असतात. तर लॅटेंट टी बी लक्षणे नसतानाही उपचार आवश्यक असू शकतो, त्यासाठी तीन ते नऊ महिने औषधे लागू शकतात. काय करावे आणि काय करू नये? डॉक्टरांना भेटा. दोन आठवड्यांपेक्षा जास्त खोकला असल्यास लगेच डॉक्टरांना दाखवा. नियमित औषधे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे वेळेवर आणि पूर्ण कालावधीसाठी घ्या. उपचारमध्ये सोडू नका. स्वच्छता, खोकताना किंवा शिंकताना तोंड झाका, हात स्वच्छ धुवा. संतुलित आहार, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे असलेले आहार घ्या.
आयोडीनच्या कमतरतेमुळे पुढचा प्रश्न बघा, आयोडीनच्या कमतरतेमुळे मुख्य मुख्यत्वे कोणत्या प्रकारचे आजार होतात? तर आयोडीनच्या कमतरतेमुळे खालीलप्रमाणे आजार होतात. तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गलगंड, त्याला आपण गॉयटर असे देखील म्हणतो. तर या आजारात नेमकं होतं काय, तर थायरॉईड ग्रंथी सुजते आणि मानेवर गाठ दिसते, कारण ती पुरेसे संप्रेरक बनवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर बघा हायपोथायरॉइडिझम हायपोथायरॉइडिझम यामध्ये बघा थायरॉइड संप्रेरकाची कमतरता, ज्यामुळे चयापचय क्रिया मंदावते, थकवा, वजन वाढणे आणि थंडी वाजते. तर त्यापुढील आजार बघा क्रेटिनिझम. क्रेटिनिझममध्ये काय होतं, तर गरोदरपणात किंवा लहानपणी तीव्र कमतरतेमुळे होणारी मानसिक आणि शारीरिक वाढ खुंटते, बहिरेपणा आणि बौद्धिक अक्षमता हे देखील आजार महत्त्वाचे आहेत की जे आयोडीनच्या कमतरतेमुळे होतात. त्यामुळे आयोडीनयुक्त नमक किंवा आयोडीन असणारं मीठ वा वापरण्याचा सल्ला आपण वेळोवेळी देत असतो आणि त्याचं टेस्टिंग देखील आपण करत असतो. तर बघा गर्भधारणेतील गुंतागुंत, गर्भपात, मृत बाळंतपण आणि बाळाच्या मेंदूच्या विकासात अडथळा, तर अशा प्रकारचे आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे हे आजार आहेत. तर याची लक्षणे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर लक्षणे बघा, थकवा आणि अशक्तपणा, थंडी वाजणे, अचानक वजन वाढणे, मानेवर सूज येणे आणि स्मरणशक्ती कमी होणे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर इतर अशा मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा ताई. धन्यवाद.